शिवसेनेच्या स्थापनेनंतर पहिली दोन दशकं ती मराठी आणि स्थानिकांच्या आर्थिक प्रश्नांवर कार्यरत होती. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीला रामजन्मभूमी आंदोलन सुरू झाल्यानंतर बाळासाहेबांनी हिंदुत्वाची भूमिका मांडली. मात्र आता याच बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचाराशी फारकत घेत उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाची नवी संकल्पना मांडली, ज्यात मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक प्रयत्न त्यांनी केले, अशी टीका त्यांच्यावर होते. आता ठाकरेंच्या मुस्लिम धार्जिण्य भूमिका पाहिल्या तर सगळ्यात पहिली भूमिका म्हणजे भगव्या ध्वजाचा अपमान करणं, ज्यामुळे ठाकरेंच्या राजकीय विरोधकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून भगवा झेंडा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ह्याच झेंड्याखाली शिवसेना उभारली, पण उद्धव ठाकरेंना ते फडकं वाटतंय अशा शब्दात टीका केली. दुसरी भूमिका म्हणजे राहुल गांधींसोबत झालेल्या शिवतीर्थावरील सभेत ठाकरेंच्या भाषणाच्या सुरुवातीचे शब्द बदलले होते. त्यात हिंदू हा शब्द गाळत त्या जागी त्यांनी जमलेल्या तमाम देशभक्त आणि देशप्रेमी बांधवांनो अशी वाक्यरचना केली होती. त्यामुळे ठाकरेंचे विरोधक आणि राजकीय जाणकारांनी उद्धव ठाकरेंनी फक्त शब्द बदलला नसून काँग्रेससोबत जुळवून घेण्यासाठी आपली भूमिका बदलली आहे असा आरोप त्यावेळी केला होता. तिसरी भूमिका म्हणजे सावरकरांबद्दलच्या वक्तव्यावरून राहुल गांधींना खडेबोल सुनावले नाहीत, मात्र भाजपसोबत सत्तेत असताना सामनातून मित्रपक्ष असणाऱ्या भाजपवर त्यांनी टीका केली. त्यामुळे हिंमत असेल तर वीर सावरकरांची महानता सांगणारी पाच वाक्य शहजाद्याकडून वदवून घ्या, हे माझे नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी काँग्रेसला आव्हान आहे. वीर सावरकरांबद्दल दोन चांगले शब्द आपण बोलू शकत नाही का, असा सवाल पंतप्रधान मोदींनी ठाकरेंना आणि पवारांना कल्याणच्या सभेत विचारला. ठाकरेंची चौथी भूमिका म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर खालच्या शब्दात टीका करणं. बुलढाण्यातील सिंदखेड राजा इथं भाषण करताना ठाकरे म्हणाले, औरंगजेबाचा जन्म गुजरातमधील दाहोद येथे झाला, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात औरंगजेबी वृत्ती आहे, असं वादग्रस्त विधानही ठाकरेंनी केलं होतं. त्यानंतर ठाकरेंनी मुस्लिम धार्जिण्य घेतलेली पाचवी भूमिका म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील उमेदवार अनिल देसाई यांची चेंबूर विधानसभा क्षेत्रात सुरू असणाऱ्या रॅलीत इस्लामिक झेंडा फडकताना दिसला. त्यामुळे व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे ठाकरे गटाला टीकेला सामोरे जावं लागलं. तसंच सहावी भूमिका म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान हा उत्तर पश्चिम मतदारसंघातील उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या प्रचारार्थ आणि समर्थनार्थ फिरताना दिसला, ज्यामुळे मुंबईकरांचा जीव घेणाऱ्या दहशतवाद्याचं समर्थन महाविकास आघाडीचे उमेदवार करताना दिसत असल्याची टीका भाजपने केली होती. त्यानंतर पुढची मुस्लिम धार्जिण्य भूमिका म्हणजे मुस्लिम मतांची स्पेस शोधण्यासाठी दोन हजार एकवीस मध्ये ठाकरे गटानं उर्दू भाषेत छापलेले शिवशाही कॅलेंडर आठवी भूमिका म्हणजे दोन हजार बावीस ला माझगावमध्ये उर्दू भाषा भवन उभारण्यास अनुकूलता दर्शवली. ठाकरे गटानं ह्या सगळ्या भूमिका घेतल्या. त्यानंतर नववी भूमिका म्हणजे याकूब मेमनची कबर सजवणारे चालतात, पण राम मंदिरासाठी जेव्हा निमंत्रण देण्यात आलं त्यावेळी निमंत्रकांना मातोश्रीवर प्रवेश नाकारण्यात आला. त्यानंतर स्पीड पोस्टने निमंत्रण देण्यात आलं, तेही उद्धव ठाकरेंनी नाकारलं. दहावी भूमिका संजय दीना पाटील यांच्या उर्दू प्रचार पत्रिकेतून पाहायला मिळाली. या सगळ्या मागे उद्धव ठाकरेंना मराठी मतं पडणार नाहीत, अर्थात हिंदूंची मतं पडणार नाहीत हे लक्षात आल्यानंतर त्यांनी मुस्लिम मतांकडे आपला मोर्चा वळवला. मोदी मुस्लिम विरोधी आहेत हे दाखवत मुसलमानांना घाबरवण्याचा प्रयत्न करून त्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न ठाकरेंनी केला. मात्र खरी गोष्ट अशी, तिहेरी तलाक हा कायदा मोदींनी मुस्लिम महिलांना बळ देण्यासाठी करवून घेतला आहे. तर आता राजकीय सहकाऱ्यांचा आणि आपल्यावर अनेक वर्ष प्रेम करणाऱ्या हिंदू मतदारांचा विश्वासघात केल्यामुळे ठाकरे गटाला हिंदू मतदारांकडून रोषाला सामोरे जावं लागत आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे कार्यकर्ते मुस्लिम मतदारांना ठाकरे गटाला मतदान करण्याचं आवाहन करत आहेत, पण त्यातही मुस्लिम मतदारांकडून उदासीन प्रतिसाद मिळत आहे, ज्यामुळे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी ठाकरे गटाची परिस्थिती झालेली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ठाकरेंनी एक फडकं देशाचं निशाण होऊ शकत नाही अशी टीका केली. अर्थात त्याचा रोख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भगव्या ध्वजाकडे होता. हा तोच भगवा जो बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे. हा तोच भगवा जो आजही करोडो हिंदूंच्या अस्मितेचं प्रतीक म्हणून फडकत आहे. हा तोच भगवा ज्यामुळे हजारो वर्षाच्या मोगली राजवटीतून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हा तोच भगवा जो आजवर केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातील माता भगिनींचे अत्याचारांपासून रक्षण करतो. हा तोच भगवा ज्याने करोडो हिंदू जनांसाठी आशेचा किरण म्हणून उदयास आला. हा तोच भगवा ज्याने महाराष्ट्रच नव्हे तर देशाचं राजकारण ढवळून निघालं. मोजकी हिंदू मतं मिळवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी भगव्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रकार केला. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला शेअर करायला विसरू नका. कॅमेरामॅन अविनाशसह मी सुप्रीम मस्कर. धन्यवाद.